नमस्कार मित्रांनो, तर आज भरपूर दिवसांनी एक पाच सहा महिने झालं मला नाईट करून, तर दोन दिवस जर आउटस्टेशनची बुकिंग नव्हती म्हणून मी आज एअरपोर्टला आलो होतो. आणि एअरपोर्टची दशा बघितलं मित्रांनो, मी साडेबारा वाजता रात्री ड्रॉप केला एअरपोर्टला आणि मी खालीच लाईनमध्ये थांबलो होतो. तर पोलिसाची गाडी पाठीमागून वाव वाव करत आली आणि कुत्र्यासारखं गाडीमध्ये जाऊन परत गाडी बाजूला जाऊन घेऊ लागलं. लगेच ते इथं गाडी लावू देत नाही खाली पार्किंगला काही नाही. परत वापस तिकडं एअरमॉलच्या तिकडे पलीकडे लावली गाडी आणि परत आजू गाडीमध्ये बसून आता चला ज ब बघावं जागा आहे का म्हणून परत वापस गेलो आणि जाऊ दे आता एरोमॉलमध्ये जावं, आता कधी का ट्रिप पण म्हणून एरोमॉलमध्ये आलो मित्रांनो. काय आपल्या ड्रायव्हर बंधूंना काय वाटतंय नाही, पोरांना काय वाटतंय कळत नाही. इतक्या गाड्या घेतात पोरं की नुसत्या बघतोय वाय बी क्यू वाय क्यू ह्याच नंबर प्लेटच्या गाड्या आहेत. खोटं बोलत नाही, धंदा तर काहीच नाही. पण आता मी रात्री साडेबाराला आलो आहे इथं एअरपोर्टला. गाड्याचा तुम्ही पाठीमागं बघू शकता गाड्या. ही नवीन पोरांना कसं आहे माहिती आहे का, जरा गाडी म्हणले की काय वाटलं की आजकाल, पण लय बेकार कंडिशन आहे मित्रांनो. खरं सांगतो, मला अक्षरशः मला लय वाईट वाटलं, कारण मी कितीतरी महिन्याकून आलो एअरपोर्टला आलो आहे पहिला सुरू. मला तर रोज आउटस्टेशन बुकिंग असते, मी रोज आउटस्टेशन बुकिंग घेऊन जातो मित्रांनो. वीस ते पंचवीस दिवस मी आउटस्टेशन असतो. पण काल दोन दिवस घरी असल्यामुळे चला नाईटला बघावं तर कसं आहे काय नाही म्हणून निघालो. तितकी भयंकर परिस्थिती. मला माझं दुःख काहीच वाटलं नाही, पण माझ्या मित्राचं दुःख मला, ह्या मित्रांचं दुःख बघून मला लय वाईट वाटते मित्रांनो.